नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. नागपूरजवळील बैलफाटा परिसरात एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते आणि माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या वाहनावर निवडणूक प्रचाराच्या दरम्यान झालेला कथित हल्ला हा बनावट होता, असा धक्कादायक निष्कर्ष ग्रामीण पोलिसांनी त्यांच्या अंतिम अहवालात नोंदवलाय. न्यायवैद्यक प्रयोगशाळेच्या तपासणीतून आणि प्रत्यक्ष घटनेची पुनरावृत्ती करून हे समोर आलंय की देशमुख यांच्या वाहनावर कोणताही हल्ला झाला नव्हता. या प्रकरणाचा तपास करताना पोलिसांनी दोन दगड हस्तगत केले. त्यातील एक कारच्या बोनेटवर सापडला आणि दुसरा कारच्या आत. मात्र हा दगड असा कोणत्याही दिशेने फेकला असता तर तो कारच्या मधल्या किंवा मागच्या भागावर आदळला असता. प्रत्यक्षात तो पुढच्या सीटवर म्हणजे अनिल देशमुख जिथे बसले होते तिथेच सापडला. त्यामुळे हा हल्ला खोटा असल्याचं पोलिसांना वाटल्याने त्यांनी न्यायालयात अंतिम रिपोर्ट सादर केलाय. ही घटना समोर आली तेव्हा राज्यातील राजकीय वातावरण ढवळून निघालं होतं. देशमुख यांनी स्वतः जखमी अवस्थेतील एक व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला होता, ज्यामध्ये त्यांच्या कपाळावर झालेली जखम स्पष्ट दिसत होती. त्यानंतर त्यांनी आपल्या तक्रारीत नमूद केलं की चार अज्ञात व्यक्तींनी त्यांच्या वाहनावर दगडफेक केली आणि हल्लेखोरांनी भाजप उमेदवार चरणसिंग ठाकूर यांच्या समर्थनात घोषणाबाजी करत घटनास्थळावरून पलायन केलं. हे सर्व प्रचाराच्या दरम्यान झाल्याने राजकीय हेतू असल्याचा आरोप त्यांनी लावला होता. पोलिसांकडून तात्काळ तपास सुरू करण्यात आला होता, परंतु या प्रकरणात कोणताही ठोस पुरावा सापडला नाही असं पोलिसांच्या अहवालात नमूद करण्यात आलंय. शिवाय कारची काच एका झटक्यात कशी फुटू शकते या प्रश्नाने संपूर्ण तपास प्रक्रियेला वेगळं वळण दिलं. या प्रकरणावर आता अनिल देशमुख यांनीही मोठी प्रतिक्रिया दिली आहे.
असं आहे की निवडणुकीच्या वेळेस माझ्यावर जो माझ्या गाडीवर जी दगडफेक झाली होती आणि त्या दगडफेकीमध्ये आपल्याला माहीत आहे की गाडीचे काचावर काचाला दगड मारले आणि त्याच्यामुळे काच फुटून मला जखम झाली होती. फॉरेन्सिकचा रिपोर्ट फॉरेन्सिकच्या रिपोर्टमध्ये सुद्धा म्हटलं आहे की अनिल देशमुखांच्या गाडीवर एका इस्माने मोठा दगड मारला, एका इस्माने लहान दगड मारला आणि त्याच्यानंतर अनिल देशमुखांच्या गाडीची काच फुटून काचेची जखम त्यांच्या कपाळाला झाली असं फॉरेन्सिकच्या रिपोर्टमध्ये म्हटलेलं आहे. पण ही घटना झाल्यापासून सुरुवातीपासून याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यावेळेसचे एक मंत्री लगेच ही घटना झाल्यानंतर लगेच परिणय फुकेंनी सांगितलं की एस पी याच्या बाबतीत घटनेच्या बाबतीत खुला-, खुलासा करतील आणि घटना झाल्यानंतर संपूर्ण चौकशी व्हायच्या पहिलेच म्हणजे दहा महिन्यापूर्वी, म्हणजे आज घटना झाली लगेच एस पीनी सुद्धा कोणत्याही पद्धतीनं फॉरेन्सिक रिपोर्टची वाट न पाहता राजकीय दबावापोटी या घटनेबद्दल त्यांनी उल्लेख केला. त्यावेळेस देवेंद्र फडणवीसनी सुद्धा त्यावेळेस म्हटलं की ही जी घटना आहे ही एक सलीम जावेदची स्टोरी आहे. त्याच्यामुळे सुरुवातीपासून या घटनेला कशा पद्धतीनं राजकीय रंग देऊन, म्हणजे या घटनेमध्ये फॉरेन्सिक रिपोर्टप्रमाणे दोन माणसांनी दगडफेक केल्यानंतर त्याची चौकशी व्यवस्थित करून त्या दोन माणसाला पकडायला पाहिजे, पण ते न करता याला राजकीय रंग देऊन त्यानिमित्तानं बी समरी रिपोर्ट त्यानिमित्तानं सादर केलेला आहे. याच्यामध्ये खऱ्या अर्थानं आरोपी सापडले नाहीत यासाठी ए समरी रिपोर्ट सादर करायला पाहिजे होता. त्याच्यामुळे या बाबतीत आता जो फॉरेन्सिक रिपोर्ट जो आलेला आहे त्या फॉरेन्सिक रिपोर्टला धरून आम्ही योग्य ती कारवाई पुढील करू. फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये असं कुठेही म्हटलं नाही, त्यामुळे म्हटलं आहे सरळ सरळ म्हटलं आहे की अनिल देशमुखांच्या गाडीवर दोन इस्मानी दगड मारल्यामुळे एकानी मोठा दगड एकानी लहान दगड, मोठा दगड तर दहा किलोचा होता आणि टी टर्न म्हणजे नाईन्टी डिग्री टर्न असल्यामुळे गाडी एकदम स्लो होती, पाचच्या स्पीडनी होती आणि गाडीचा काच फुटून अनिल देशमुखांच्या डोक्याला जखम झाली असं फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये सुद्धा म्हटलेलं आहे.
दुसरीकडे या प्रकरणावरून राज्यातील भाजप नेत्यांनी देखील प्रतिक्रिया दिल्यात. भाजप नेते आणि आमदार परिणय फुके यांनी आरोप केलाय की हा हल्ला नव्हता, ही सगळी नाटकबाजी होती. सहानुभूती मिळवण्यासाठी अनिल देशमुख यांनी स्वतःच हा प्रकार घडवून आणला. ते नेमकं काय म्हणाले ते आपण पाहूया.
नाही बघा, ज्यावेळेस दहा महिन्याआधी ही घटना घडली आणि अनिल देशमुखांनी असं दावा केला होता की त्यांच्यावर काही लोकांनी हमला केलेला आहे आणि मी त्यावेळेस अनेक लोकांसोबत काटोलमध्ये नरखेड भागातील लोकांसोबत बोललो, अनेक पोलीस विभागाच्या लोकांसोबत बोललो, अनिल देशमुखांच्या काही कार्यकर्त्यांसोबत सुद्धा बोललो आणि त्यावेळेस मला लक्षात आलं की ही पूर्ण एक बोगस घटना आहे, फेक घटना आहे आणि ही नुसतं अनिल देशमुखांनी निवडणुकीकरता काटोलच्या जनतेला एक मूर्ख बनवण्याचा प्रयत्न, निवडणुकीकरता सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न एक केविलवाणा प्रयत्न त्यांनी केला होता हे स्पष्ट झालं होतं आणि म्हणून त्याबद्दलचं वक्तव्य मी त्यावेळेस केलं होतं. त्यावेळेस मी त्यात अनेक फॅक्ट सांगितले होते की या होऊ शकत नाही आणि ते आज या बी फायनलच्या रिपोर्टमध्ये असणार किंवा फॉरेन्सिकच्या रिपोर्टमध्ये असणार, या सगळ्या गोष्टी स्पष्ट झालेल्या आहेत. आणि आज कुठेतरी अनिल देशमुखांचं जे पितळ आहे ते उघडं पडलेलं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की अनिल देशमुख काहीतरी कन्फ्यूज स्टेटमध्ये आज त्यांनी ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. त्यावेळेस त्यांना लक्षात आलं होतं की ते त्यांचे चिरंजीव सलीलजी देशमुख हे निवडणूक हरतात आहे आणि मग हारत असताना आपण काहीतरी लोकांची सहानुभूती घेण्याचं किंवा भारतीय जनता पार्टीचे उमेदवार चरणसिंग ठाकूर यांच्याबद्दलचं एक गैरसमज निर्माण करण्याचा त्यांचा हा एक केविलवाणा प्रयत्न होता. आणि त्यात अनेक गोष्टी त्याच दिवशी लक्षात आले की मागच्या काच फुटला, मागच्या काचाला गोटा लागला आणि ते फ्रंट सीटवर बसलेले होते. त्या मागच्या काचाला गोटा लागून तो असा मागून फिरून असा त्यांच्या डोक्याला लागून खाली पडू शकतो असं हे शक्यच होऊ शकत नाही. म्हणजे जसं त्यावेळेस माननीय फडणवीस साहेबांनी सांगितलं की सलीम जावेदच्या मूवीचा स्क्रिप्ट, पिक्चरचा स्क्रिप्ट हा दिसतोय, त्याच त्याच प्रकारचा झाला आणि तो खरंच सलीम जावेदच्या पिक्चरचा स्क्रिप्ट होता असं आज या काल या रिपोर्टमुळे स्पष्ट झालेलं आहे, फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये स्पष्ट झालेलं आहे. त्यांना जो मार लागला आहे तो दगडाचा मार आहे, पण तो जो ग्लास, जो काच जो होता तो काच फुटू शकत नाही. अशा प्रकारचे जे टेंटेड ग्लास आजकाल सगळ्या गाड्यांमध्ये असतात. मला वाटतं ते मर्सिडीजमध्ये प्रवास करत होते आणि त्या मर्सिडीजसारख्या गाडीचा काच साध्या गोट्याने एकावर एका वेळेस मारलेल्या गोट्याने कधीच फुटू शकत नाही आणि जर तो फुटलाही तरी तो त्यातला काच निघून यांच्या डोक्याला लागू शकणार किंवा असं मला असं वाटतं तो गोटा आरपार जाणार असं होऊ शकत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की अनिल देशमुखांनी हा फार एक म्हणजे ज्या प्रकारचं त्यांनी ती सगळी घटना दर्शवली किंवा त्या सगळ्या घटनेचा त्यावेळेस त्यांनी काही फायदा घेण्याचा फार चुकीचा किंवा मूर्खपणाचा तो कळस होता, मला असं वाटतं.
चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील हाच सूर पकडत काय म्हणाले ते आपण पाहूया.
तर अनिल देशमुखाचा जो त्यांचा जो निवडणुकीच्या काळामध्ये जो इन्सिडेंट झाला होता त्या इन्सिडेंटमध्ये पोलिसांनी पूर्ण चौकशी करून आणि आता तर फॉरेन्सिक अहवालही येईल एखाद्या वेळी, त्यातही ते पोलिसांना पोलीस शेवटी पोलिसांचा तो अधिकार आहे, फॉरेन्सिक अहवाल येथे येईल तेव्हाही कळेल. पण हा प्रथमदृष्ट्या जी काही चार्जशीट तयार झाली आहे किंवा जी चौकशी झाली आहे यामध्ये हे दिसत आहे, म्हणजे पोलिसांनी जे काही नोंदी घेतल्या किंवा तपास केला त्यावरनं की अनिल देशमुखांनी निवडणुकीच्या काळात जनतेची सहानुभूती मिळवण्याकरता मिळवण्याकरता एक स्टंट केला होता, हा स्टंट होता असं त्या ठिकाणी चौकशीमध्ये मला वाटतं दिसतं आहे. आणि आता फॉरेन्सिक रिपोर्ट आल्यावर अजून अजून स्पष्ट होईल की या ठिकाणी कुठल्या प्रकारची स्टंटबाजी, म्हणजे मला एवढंच वाटतं निवडणूक जिंकणे हारणे हा एखाद्या वेळी या विषयाकरता व्यक्तींनी या ठिकाणी खेळा खेळाडू वृत्तीने, खिलाडी वृत्तीने आपण हा विजय पराजय स्वीकारला पाहिजे. पण एखादा विजय मिळवण्याकरता, निवडणूक जिंकण्याकरता स्वतःच्या हातात गोटा घेऊन स्वतःलाच मारणे आणि मला भाजपवाल्यांनी मारलं, मला भाजपने त्या ठिकाणी गोटा मारला असं दृश्य तयार करणे आणि जनतेची सहानुभूती मिळवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न केला गेला होता, हे आता पोलीस चौक चौकशीतून उघड झालं. आणि मला असं वाटतं कुठल्याही नेत्यांनी जनतेची अशी सहानुभूती घेऊ नका, जनतेचे विकास कामं करून जनतेच्या परिवारामधला भाग समजून खरे त्या ठिकाणी लोकसेवक म्हणून काम करा. म्हणजे अशी पाळी स्वतःच्या हातानं स्वतःचं डोकं फोडण्याची पाळी हे त्या ठिकाणी येणार नाही असं मला वाटतं. दहा किलोचा जर एखादा गोटा लागतो एखाद्या व्यक्तीला, त्या व्यक्तीचे काय हाल होतात चार वर्षाच्या पोराला समजतं. दहा किलोचा गोटा कोणी मारला तर काय होईल तुम्हीच सांगा. तुम्हाला जर दहा किलोचा गोटा लागला एखाद्या जमावामध्ये तर काय होईल तुमचं? त्यामुळं कशाला एवढं खोटं, एक खोटं बोलण्याकरता दहा खोटं बोलावं लागतं अनिलजी. त्यामुळं कशाला जाऊ दे, झालं ते झालं, पण ही गोष्ट खोटी होती, तो स्टंट होता, तो सहानुभूती मिळवण्याकरता स्टंट होता असं मला वाटतं. शेवटी निवडणुकीमध्ये हार पराजय होत असतात, काही कधी ते जिंकले कधी आम्ही जिंकलो आहे, निवडणुकीमध्ये चालणार आहे. त्यामुळं मला असं वाटतं कुठल्याही नेत्याने अशी स्टंटबाजी निवडणुकीत करू नये आणि खोटी सहानुभूती घेऊ नये.
रोहित पवार यांनी मात्र देशमुख यांचं समर्थन करत म्हटलं की पोलिसांनी एकतर्फी तपास केला असून देशमुख यांच्याकडील फॉरेन्सिक रिपोर्ट अधिक प्रामाणिक आहे, ते जनतेसमोर आल्यावर सत्य बाहेर येईल. रोहित पवार काय म्हणाले ते आपण पाहूया.
हे बघ, कुठं ना कुठं तरी आज सत्तेतल्या लोकांचा तिथे असणाऱ्या पोलीस प्रशासनावर एक दबाव आहे आणि पोलीस प्रशासनावर दबाव असल्यामुळे त्यांना आता कुठेतरी एक क्लिअरन्स रिपोर्ट हा द्यावा लागेल की अशी कुठेही काही घटना तिथं घडलेली नाही. आता घटना घडली हे लोकांना माहिती आहे, काचा या फोडल्या गेल्या होत्या माहिती आहे, दगडफेक झाली होती हे माहिती आहे आणि हे अनिल देशमुख साहेबांना माहिती, तिथे असणाऱ्या लोकांना माहिती. त्यामुळे अनिल देशमुख साहेब व तिथे असणारे सामान्य लोक नक्कीच येत्या काळामध्ये पर्दाफाश केल्याशिवाय राहणार नाही.
या संपूर्ण प्रकरणात एक मुद्दा अधिक विचारात घेण्यासारखा आहे, तो म्हणजे या तपासादरम्यान नागपूर ग्रामीणचे उपविभागीय अधिकारी यांची अचानक बदली झाली आणि त्यानंतरच कोर्टात अंतिम रिपोर्ट सादर करण्यात आला. हा फक्त संयोग आहे की राजकीय हस्तक्षेप यावरही राजकीय चर्चा रंगत आहे. आरोपी आजतागायत सापडलेले नाहीत आणि पोलीस तपासाच्या निष्कर्षावर आता संशय घेणाऱ्यांची संख्याही वाढत आहे. या प्रकरणावर अनिल देशमुख यांनी आता जनतेसमोर फॉरेन्सिक अहवाल सादर करण्याची तयारी दाखवली आहे. त्यामुळे पुढच्या काही दिवसांत या प्रकरणाला नवे वळण मिळण्याची शक्यता आहे. सत्य काय आहे हे अजूनही धूसर आहे, पण एक गोष्ट मात्र निश्चित, महाराष्ट्राच्या राजकारणात हे प्रकरण सध्या केंद्रस्थानी आहे आणि जनतेला खरी माहिती हवी आहे. ही घटना एक खरा हल्ला होता की निवडणुकीत सहानुभूती मिळवण्यासाठी रचलेलं नाट्य हे या येत्या काळात सर्वांसमोर येईलच. तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.